सई, चालतंय का चिंचा खायला?
कुठे आहे चिंच?
लाल चिंचा. कोण तू कोणत्या चिंचा खाते?
कुठं?
ते आंबट चिंचा खाते ना, मी तुला गोड चिंचा खाऊ घालणार आहे. चल आता आपण गोड चिंचा खाऊ घालणार. हं? चल खाऊ घालणार आहे मी. घाल मस्त, मग आपण जाऊ. आता आपण आपल्या
इकडं चला. इकडं चला.
आपल्या झाडाला आहे ना इथं, हे बघ नारळाच्या झाडाला, हे बघ नारळ लागले बघ छोटे छोटे, हे पाय मस्त खायला यायचं मग तू तू आणि राधा. हे पाय नारळ लागले छान. हम्म चल आता आपण चिंचा खायला जाऊ. कळतो खूप तू, चल पटकन. बस सईला किती घाई झाली चिंचा खायला जायची. आपण आता विलायती चिंचा खायला जाणार आहे. हे आपलं कशाचं झाड आहे? चिकूचं झाड.
कुठं?
हा चिकू.
आता चिंच कुठे?
हे बाई आपलं पेरूचं झाड. ओके चलो आगे चला चला. ट्रेकिंग करताय का इथे? बांध उलटताय. चला इधर जाने का अपने को, उधर वो दिख रहा है क्या आगे?
किधर?
उधर जाने का है. हम्म अंधार पडून जायचे, आत लवकर जायचंय आपल्याला. हे पाय निंबू पण इथं, निंबू. हम्म छान आहे. अरे चलो बाबा जल्दी चलो जल्दी, वो बहुत दूर है वो चिंच के झाड. चलो भागो. इकडे इकडनं. आम्ही दोघं पण चाललेलो आहे, सई आणि मी, चिंच खायला. एकदम छान चिंच आहे. आम्ही लहानपणी अशा चिंचा खायचो. आता सईला पण खाऊ घालणार आहे. चल बाळा पटकन. बस सई अजून इकडेच थांबली, तिला चालताच येत नाही वावरातून. चल. हा चिंच आहे. तुम्ही लाल लाल चिंचा खाल्लेल्या आहे कधी? ह्या पाय चिंचा मी बऱ्याच वर्षापासून खाते. आम्ही लहान होतो तेव्हा या चिंचा खायचं बरं. कसं आहे? अरे पातू नको तू, चल. ती पात आता कांदे काढायचे. आता आम्ही मस्त आता चिंचा काढताना तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटणार आहे. चला. अरे बाबा आकडा घेऊन चिंचा काढायची आपल्याला. चलो आता आपण समोर चिंचा आहे आपल्याकडे, आकडी आहे. हे पहा मित्रांनो, अशी आकडी आहे, अशी आकडी केलेली आहे. हे पहा सई, आता ह्या आकडीने आपल्याला काढायची आहे चिंचा. आता या लाल लाल चिंचा आहे. हम्म आता तुला ही लाल चिंच खाऊ घालतो का? एकदम लाल बुंद आहे अशी. आली का?
हा. आता दुसरी चिंच, एकदम उंची चिंच आली पाहिजे माझ्याकडे. द्या पप्पा, मला द्या.
हे पहा. इथं हाताने तोडून देतो तुला मस्त.
कसं उठतंय पा तुम्हाला.
हे पहा कशी लाल चिंच आहे. हे पहा बघा कशी छान लाल बुंद चिंच आहे. आता मी सईला देणार आहे, पहिल्यांदा सई खाते. आतापर्यंत खाल्लं नव्हतं ना तू? कमी यार. कशी चव आवडली काय? याच्यातले बी काढून टाकायची. काल्याची पाट ठेवून दे, खाली फेक, खाली फेक. इधर याच्यातले बिया काढून खाय. मी पण एक बाईट घेतो. बस खाली, इथं बस, इथं. हम्म. धर. चिंचा तर भरपूर आहे. हे काय हाताला पण लागतंय. अशा छान अशा चिंचा आहे. पक्षी पण खाता, आपण पक्ष्यांना पण कधी हाकलत नाही, काही नाही. हे पाय, हम्म.
पक्षी खाताय.
पक्षी पण खाता नाही या, पक्ष्यांना पण आवडतं. पया अशा हिरवट आहे पण चांगले आहे, छान आहे. इकडे अजून आहे. पहा चिंचा, भरपूर चिंचा आहे. हे आपल्या शेताची इथं पहा कशी फेन्सिंग आहे. नदी आहे पूर्ण, नदीच्या साईडला इकडं असं पूर्ण शेत आहे. तिकडं आपलं फार्म हाऊस आहे. बघा सईचं फार्म हाऊस कुठे आहे? ते पहा सईचं फार्म हाऊस तिकडे. सई इकडे बसली. घे अजून चिंचा खाय. आता किती लाल लाल चिंचा आहे. सईची मज्जा आहे भाऊ. हम्म गुबू गुबू खाते का? अरे ते व्हिडिओ पाहताय त्यांना तर सांग, अरे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, माझ्या चॅनलला सपोर्ट करा,
मला चॅनलला सबस्क्राईब करा, मला चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. हा
हम्म.
सईच्या तोंडात बोलता पण येत नाही. सईला मस्त खाते. अजून आपण सईला तोडून देऊ भरपूर अशा आणि मस्त घरी घेऊन जाईल ती.